आजची शेतीची परिस्थिती खूप बिकट झाली आहे, खूप भयानक बिकट. शेतकऱ्याच्या वेदना या शासनानं समजून घेतल्या पाहिजेत. शेतकरी कशाच्या जीवावर जगणार? किती भयानक भयानक पुरं गेले वावरातून. विचाराच्या पलीकडलं नुकसान झालंय शेतकऱ्याचं यावर्षी. शेतकऱ्यानं पुन्हा एकदा नव्या जिद्दीनं उठलं पाहिजेत. शेतकऱ्यानं पुन्हा हिंमत न हारता हा संघर्ष केला पाहिजेत. हे मोटिवेशनल स्पीकर स्पीक आपण ऐकत होत, पण हे मोटिवेशनल गोष्टी तेव्हाच घडतात जेव्हा वावरात माती असते. माती सगट सगळं काही वाहून गेलं. शेतकऱ्यानं शेती करायची नेमकी कशी, हा त्याच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या शेतकऱ्याच्या तळमळीसाठी शासनकर्त्यांनी लवकरात लवकर मदत जाहीर करावी.